विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिप्पल कट्टी सराफ. एकशे पस्तीस वर्ष मिरजकरांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने, मंगळसूत्र, बोरमाळ, कुडी, झुमके, बाळी, वेल, बुगडी, अंगठी, वळे, गजरा तोडे, नथ, बांगड्या, पाटल्या हे सर्व मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. तुमच्या फॅमिली सोबत आजच अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांवर मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
आजी माजी नगरसेवकांनी दिला वंचितचे विज्ञान माने यांना पाठिंबा. मिरजेत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची ताकद वाढल्याचं दिसून आलंय. विज्ञान माने यांचे काम बघून आणि त्यांच्याकडून निवडून आल्यानंतर कोणती कामं करून घ्यायची आहेत हे ठरवून आजी माजी नगरसेवकांनी त्यांना आज पाठिंबा दर्शवलाय. आज प्रसारमाध्यमांशी बोलत असताना विज्ञान माने यांना आजी माजी नगरसेवकांनी पाठिंबा देऊन निवडून आणण्याचं आवाहन केले असून विज्ञान माने यांनी सर्वांचे आभार मानले. यामध्ये Republican Party of India Ashok Kamble गट संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे, मुस्लिम समाजाचे माजी नगरसेवक साजिद पठाण, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाब शेख, राष्ट्रवादीचे नेते हारून खतीब, माजी नगरसेवक सज्जाद भोकरे, गौस मुलानी अशा आजी माजी नगरसेवकांनी आज विज्ञान माने यांना पाठिंबा दिलाय. तर दलित मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी वज्रमूठ बांधली असून दलित मुस्लिम नेते विज्ञान माने यांच्यासाठी एकवटल्याचं दिसून आले. त्यामुळे विज्ञान माने यांची मिरजेत ताकद वाढली आहे. यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला की काल महाविकास आघाडीच्या सभेत देखील विशाल पाटील होते, ते वंचितला पाठिंबा देतील का? तर यावर अशोक कांबळे म्हणाले की विशाल पाटील अपक्ष खासदार आहेत आणि लोकसभेत बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेमुळेच ते निवडून आले असून वंचितच्या सभेत स्टेजवर तुम्हाला दिसतील असा दावा त्यांनी केलाय. तर नगरसेवकांनी आणि दलित मुस्लिम नेत्यांनी पाठिंबा दिल्यानं मिरजेच्या विधानसभेत रंग चढला असून मिरज विधानसभा काटेकी टक्कर अशी होणार आहे.
पाच वर्ष सातत्याने मिरजकर जनतेसाठी अहोरात्र जे मी काम केलं त्याचंच फळ म्हणून आज आपण बघतोय, मी वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्यावेळी माझी उमेदवारी जाहीर झाली ती जाहीर होऊन सुद्धा जी मिरजकर जनता जी आहे ती माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आज संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी माझ्याबरोबर इथे उभा राहिलेले असतील अशोकदादा कांबळे असतील, अरुणभाई असतील, अजितभाई पठाण असतील, सज्जादभाई पठाण असतील, सज्जादभाई भोकरे असतील, जैलाब दादा शेख असतील, गौस मुलाने असतील आणि इतर सर्व माजी आजी नगरसेवक सर्व हे अल्लाउद्दीन काझी साहेब असतील, जे की आमचे सांगलीचे उमेदवार आहेत, मकसूद भोकरे दादा असतील, सर्वच समस्त मुस्लिम समाज जे आहेत यांनी मला पाठिंबा देऊन संविधान वाचवण्यासाठी जी चळवळ आहे त्याच्यासाठी एक हात दिली आणि त्यांनी मला माझ्याकडून खूप शब्द मिरज विकासासाठी खूप शब्द आणि खूप वचनं दिलेली आहेत मी महत्त्वाची म्हणजे, त्यामुळे ते मी पाच वर्षात ऑलरेडी केलेले आहेत म्हणून तुम्ही माझ्याकडून घेतले ती वचनं आणि शब्द. त्यामुळे शंभर टक्के मी या वचनाचं पालन करेन, मी शब्द देईन. समस्त मुस्लिम समाजाला मी हात जोडून पुन्हा एकदा मा माझ्या डोक्यावर तुम्ही हात ठेवला आणि पाठीवर हात ठेवल्यामुळे मतदान मतदार माझ्या सर्व मतदार भगिनींनो, मला तुम्ही गॅस सिलेंडर हे आपलं चिन्ह आहे, आपल्या स्वतःचं आहे, हक्काचं आहे, त्यामुळं त्याला बहुमताने गॅस सिलेंडर या चिन्हावरती सहा नंबरचा आहे क्रमांक, तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणजेच मी मिरजेचा ला सर्वात जास्त मताने बहुमताने निवडून आणा, हीच तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो.